नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. रत्नागिरी जिल्ह्यामधील अकरा गावातील बत्तीस वाड्यांना टँकरने पाणी पुरवठा, एक शासकीय तर एक खासगी टँकर तैनात. तीव्र उन्हामुळे पाणी टंचाईत होते वाढ. चिपळूण तालुक्यात सर्वाधिक पाणी टंचाई. रत्नागिरी येथे भाजपकडून लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू. रत्नागिरी जिल्ह्यातील तीन तालुक्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न. बैठकीदरम्यान करण्यात आले पुढील आठ दिवसांचं नियोजन. कोकणात तिथीनुसार शिवजयंती उत्साहात साजरी. शिवजयंतीनिमित्त काढण्यात आल्या भव्य मिरवणुका. आणि कोकणात शिमगोत्सव होतोय उत्साहात साजरा. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सध्या अकरा गावातील बत्तीस वाड्यांना टँकरने पाणी पुरवठा करावा लागतोय. सर्वाधिक चिपळूण तालुक्यात यावर्षी भीषण पाणी टंचाई जाणवू लागलेली आहे. यावर्षी मार्चच्या पहिल्या आठवड्यातच पहिला टँकर लांजा तालुक्यात धावलाय. सध्या उन्हाळा सुद्धा कडक जाणवू लागलेला आहे, त्यामुळे पाणी पातळीत सुद्धा घट होऊ लागलेली आहे. परिणामी पाणी टंचाईने उग्र रूप धारण केलेलं आहे. सध्या तरी अकरा गावातील बत्तीस वाड्यांना टँकरने पाणी पुरवठा करावा लागतोय. लांजा तालुक्यातील पाळू, हरतखळे, चिपळूण तालुक्यातील कोंडमळा, कादवळ, सावर्डे, कुडप, टेरव, अडरे, आगवे, अनारी, डेरवण या गावातील एकूण बत्तीस वाड्यातील आठ हजार चारशे पासष्ट ग्रामस्थांना टँकरने पाणी पुरवावे लागत आहे. यासाठी एक शासकीय आणि एक खासगी असे दोन टँकर सध्या तैनात करण्यात आले आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी भाजपकडून निवडणुकीची तयारी सुरू करण्यात आली. आज रत्नागिरीत भाजपच्या तीन तालुक्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. भाजप प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर, माजी आमदार प्रमोद जठार, माजी आमदार बाळ माने यांच्या प्रमुख उपस्थितीत आज बैठक संपन्न झाली. यावेळी पुढच्या आठ दिवसातील निवडणुकीचं नियोजन करण्यात आल्याची माहिती भाजप प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांनी दिलेली आहे.
भारतीय जनता पार्टीचा कमळ चिन्हावरचाच रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार ठरणार हे निश्चित झालेलं आहे. त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी अजितदादा गट आणि शिंदे सेनेचा शिंदे गट यांची चर्चा झाली आहे. केंद्रीय पातळीवरती सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या स्तरावरती चर्चा झालेली आहे. तिढा वगैरे असा कोणत्याही प्रकारचा याच्यामध्ये काही नाही आहे. शेवट निवडणूक म्हटल्यानंतर ते एक प्रकारचं युद्ध असतं आणि त्याच्याकरता एक रणनीती तयार करावी लागते आणि त्या रणनीतीचाच तो एक भाग आहे की व्यूहरचना आहे. शिवाजी महाराजांचा एक गनिमी कावा होता आणि कालच आपण शिवजयंती तिथीप्रमाणे साजरी केली आहे. तर आपण सगळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मी वारसदार असल्यामुळं निवडणुका हे एक प्रकारचं युद्ध आहे आणि त्यामुळे स्ट्रॅटेजीप्रमाणे त्या ठिकाणी त्या ठिकाणी काही निर्णय होतात. बारा एप्रिलला रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभाची मतदारसंघाची जी गॅझेट आहे किंवा अधिसूचना आहे ती जाहीर होणार, फॉर्म भरण्याची तारीख आहे, तेव्हा अजूनही खूप वेळ आहे आणि कमळ चिन्हाचा उमेदवार असल्यामुळं कोणत्याही त्याच्यामध्ये तिढा नाही. योग्य प्रकारचा जो पार्लमेंटरी कमिटी निर्णय घेईल तो आमचा त्या ठिकाणी नारायणराव राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली, रवींद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली ही लोकसभा आम्ही जिंकण्याचा संकल्प या निमित्तानं आम्ही केलेला आहे.
आजची भारतीय जनता पार्टीची बैठक रत्नागिरी दक्षिण जिल्ह्याची होती आणि दक् रत्नागिरी दक्षिण जिल्ह्यातील जिल्हा पदाधिकारी, मंडल अध्यक्ष, मंडळ सरचिटणीस जे निवडणुकीसाठी संबंधित जे कोर बॉडी आहे त्या कोर बॉडीची मिटिंग या आज होती आणि प्रामुख्याने तिन्ही विधानसभेतले प्रमुख पदाधिकारी या बैठकीला आले, आले होते. पुढच्या आठ दिवसामध्ये ओव्हरऑल निवडणूक प्र यंत्रणेचं नियोजन या सगळ्या बैठकीमध्ये करण्यात आलं. मी नेहमी सांगतो की निवडणूक मशिनरी ही नेहमी ॲक्टिव्ह ठेवावी लागते आणि भारतीय जनता पार्टीचं सगळ्यात मोठी ताकद जी आहे ती म्हणजे गेले तीन वर्षे ही आमची निवडणूक मशिनरी चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह आहे. आता खरं म्हणजे ह्याच्या परीक्षेची वेळ आलेली आहे, त्यामुळे परीक्षेची वेळ आल्यामुळे या सगळ्यांना मुद्दाम या ठिकाणी बोलून घेतलं होतं की भारतीय जनता पार्टीला कमळ निशाणीवर हा मतदारसंघ लढवायचा आहे आणि जर कमळ निशाण लढवायचा असेल तर खालची यंत्रणा किती सज्ज आहे. पुढच्या आठ दिवसामध्ये आमच्या मंडलच्या बैठका होत्या आणि प्रत्येक पंचायत समितीच्या बैठका चिपळूणपासून बांद्यापर्यंत होणार आहेत, त्याचं नियोजन या ठिकाणी झालं.
रायगड लोकसभेसाठी ठाकरे गटाकडून शिवसेनेच्या अनंत गीते यांची अधिकृत उमेदवारी काल जाहीर झाल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसून येतोय.
रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये इंडिया आघाडीतर्फे अनंत गीते साहेबांची सीट डिक्लेअर मान्य पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केली आहे. या निवडणुकीत प्रामुख्याने सदाचारी विरुद्ध भ्रष्टाचारी ही लढत आपल्याला रायगड जिल्ह्यात दिसणार आहे. खऱ्या अर्थाने या देश हुकुमशाहीकडे चाललाय आणि त्या हुकुमशाहीला रोखण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व इंडिया आघाडी पूर्ण ताकदीने ह्या रायगड जिल्ह्यात उतरणार आहे. या लोकसभा निवडणुकीमध्ये रायगड जिल्ह्यात मुस्लिम समाजाने देखील मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाठिंबा दर्शवला आहे आणि युवा सेना, शिवसेना व सर्व घटक पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, sharad pawar गट हा संपूर्ण ताकदीनुसार, शेतकरी कामगार पक्ष हा संपूर्ण ताकदीनुसार लोकसभेला उतरेल व येणाऱ्या काळात अनंत गीतेंचा विजय हा निश्चित असा मानला जात आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष तथा रायगड लोकसभा महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे व सुनेत्रा पवार यांनी आज ज्येष्ठ निरूपणकार पद्मश्री महाराष्ट्र भूषण आप्पासाहेब धर्माधिकारी यांची रेवदंडा येथील निवासस्थानी सदिच्छा भेट घेतली व त्यांचे आशीर्वाद देखील घेतलेत. समाज प्रबोधन आणि अध्यात्माच्या जोडीने समाजाला ज्ञानामृत देणाऱ्या आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या शुभाशीर्वादानं काम सिद्धीत जाईल असा विश्वास त्यांनी यावेळेला व्यक्त केलाय. यावेळी महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे देखील उपस्थित होते.
रत्नागिरीत शिवजयंतीचा उत्साह दिसून आला. रत्नागिरीत क्षत्रिय मराठा समाज मंडळाकडून शिवजयंतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विविध चित्र देखावे सर्वांचं लक्ष वेधून घेत होते. शिवराज्याभिषेक सोहळा देखावा तसेच बालशिवाजी तसेच प्रभू श्रीरामचंद्र यांचं देखावे देखील साऱ्यांचं लक्ष वेधून घेत होते. यावेळी तरुण तरुणी, आबालवृद्ध तसेच बाळगोपाळ या उत्साहात उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्याचे चित्र पाहायला मिळालं. महिला पारंपरिक वेशभूषेत या रॅलीत उत्स्फूर्तपणे सहभागी झालेल्या दिसून आल्या. यावेळी शिवप्रेमी मोठ्या संख्येनं यामध्ये सहभागी झाले होते.
नमस्कार. आज तिथीप्रमाणे शिवजयंती. गेली अठरा वर्ष आम्ही क्षत्रिय मराठा मंडळ रत्नागिरीच्या माध्यमातून तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी करतोय. त्याला समाजाचा व इतर शिवप्रेमींचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळतोय आणि तो दिवसेंदिवस वाढत चाललाय. योगायोग असा आहे, यंदा शिव शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला साडेतीनशे वर्ष पूर्ण होत आहेत आणि देशभरात उत्साहान शिवाजी महाराज म्हटलं की कुठलाही कार्यक्रम असो उत्साहान साजरा होतो. त्याप्रमाणे रत्नागिरीमध्ये सुद्धा गेली अठरा वर्ष हा उत्साहान कार्यक्रम चालू आहे आणि याच्यापुढेही आम्ही या ब- उत्साहानं अशा चालू असलेला उत्साह कसा लोकांचा द्विगुणित करता येईल याचा प्रयत्न करू आणि शिवजयंतीनिमित्त मी समस्त रत्नागिरीवासियांना शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारे या कार्यात सहभाग सहभागी होऊन शिवाजी महाराजांचा इतिहास घरोघरी कसा पोहोचेल याच्यासाठी सर्वांनी सह सहकार्य करावं असं आवाहन करतो.
शिवाजी महाराजांना वंदन करून आणि आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने ही जी आमची शिवजयंतीची यात्रा ही गेली पंधरा सोळा वर्ष आम्ही करत आहोत आणि याला अतिशय उत्स्फूर्तपणे याला दाद मिळत आहे. तर अशी जी परंपरा आम्ही सगळे मराठा समाज एकत्र येऊन ही करत आहोत आणि या पुढे ही परंपरा कायम चालू आहे. एक क्षत्रिय मराठा मंडळ मराठा मंडळ रत्नागिरी यांच्यातर्फे आम्ही शिवजयंती करत साजरी करत असतो आणि याला महिलांचा पण उत्स्फूर्तपणे सहभाग लागतो. जय जय महाराष्ट्र.
रायगड जिल्ह्यातल्या तळा तालुक्यातील मौझे तळेगाव येथे दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी तिथीनुसार शिवजयंती साजरी करण्यात आली. यावर्षी तळेगावमध्ये शिवजयंतीचा उत्साह शिगेला पोहोचला असल्याचे चित्र पाहायला मिळालं. यावेळी गावातून शिवप्रेमींची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत महिलांनी पारंपरिक वेश परिधान करून लेझिम खेळत खालुबाजाच्या तालावरती ठेका धरला होता, तर तरुण पिढी डीजेच्या तालावरती थिरकताना पाहायला मिळाली. यांसह विरजोळ येथील कलाकारांकडून शिवकालीन मर्दानी खेळाचं सादरीकरण करण्यात आलं. तसंच रात्री महाप्रसाद व सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. या शिवजयंती उत्सवात तळेगाव ग्रामस्थ, महिला मंडळ व मुंबईकर मंडळ मोठ्या संख्येनं सहभागी झालं होतं. पेणमधील हेमनगर येथील शिवनेरी सेवाभावी संस्थेच्या पंचवीसव्या रौप्य महोत्सवी वर्षाचा सोहळा आयोजित करण्यात आला होता. याचवेळी तिथीप्रमाणे शिवजयंती सोहळा साजरा करण्यात आला. या सोहळ्यादरम्यान व्यासपीठावरती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, जिल्हाप्रमुख तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजा केणी, आमदार महेंद्र दळवी, संपर्क प्रमुख प्रकाश देसाई, ॲडव्होकेट श्रद्धा ठाकूर, रसिका केणी, विजयभाऊ कवळे आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी डॉक्टर, वकील, पत्रकार आदी मान्यवरांचा सत्कार देखील करण्यात आला.
आणि खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे आपण त्या ठिकाणी समाजामध्ये रुजवण्याचं काम हे गेल्या पंचवीस वर्षापासून अविरत पद्धतीनं करत आहात. मी आपले मनस्वी या निमित्ताने अभिनंदन करीन आणि आभारी मानेन. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण आपल्या समाजामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण जे घटक आहेत ते डॉक्टर्स, वकील, पत्रकार यांचाही त्या निमित्ताने सन्मान केला. म्हणजे ज्याचा उल्लेख मगाशी प्रकाश भाऊ आपण केला की महाराजांचं रयतेचं राज्य असताना त्यांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये किंवा रयतेचं राज्य स्थापन करत असताना त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा असे विचारवंत होते आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी त्यावेळेला रयतेचं राज्य निर्माण करण्यामध्ये एक मोलाचा सहभाग होता.
राजा आणि रसिकाताईंच्या माध्यमातून आपण केलं, त्यांनी बघितलेलं आहे. आणि म्हणून पंचवीस वर्षाच्या या प्रवासामध्ये आज रौप्य महोत्सवी वर्ष साजरं करत असताना अनेक त्यांना आठवणी त्यांनी उजाळा निश्चित दिला, पण पंचवीस वर्षाचा प्रवास देखील त्याला या मंचावर निश्चित आठवला आणि त्याच्या भाषणात त्यांनी या ठिकाणी नक्की आपल्यासमोर मांडला. पुढे देखील राजाचं कार्य असंच चालू राहील. आपलं सगळ्यांचं सहकार्य अतिशय महत्त्वाचं आहे. मगाशी ताईंनी सांगितलं, शांतताई थोडंसं आमच्या सांगून गेल्या की आचारसंहिता आहे, राजकीय आहे, पण आपलं नेहमीच असतं. आपण आपण कुठलाही मंच शेअर करतो त्याच्यामध्ये सगळ्यांना माहीत आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये तुमची साथ आम्हा सगळ्यांनाच बरोबर पाहिजे, हा या निमित्ताने मी आपल्याला निश्चित सांगतो. पुन्हा एकदा सन्मानकर्त्यांचा कर्त्यांचा या ठिकाणी सन्मान केल्याबद्दल त्यांना खऱ्या मनापासून धन्यवाद देतो.
आज आम्ही पंचवीसव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहोत आणि ते पदार्पण करत असताना पंचवीस वर्ष मला या ज्या शिवप्रेमी जनतेने जे साथ दिला, जे योगदान दिले आणि त्यांच्यामुळेच आज रौप्य महोत्सवी वर्ष आम्ही साजरा करत आहोत. तसा हा हेमनगरचा रंग व्यासपीठ म्हणजे हा फिरता रंगमंच असतो, कारण या व्यासपीठावर अनेक प्रकारचे अनेक राजकीय पक्षाचे नेतेगण येऊन गेले. कारण या व्यासपीठावर आम्ही कधीच कोणत्याही प्रकारचं राजकारण केलेलं नाही. दरवर्षी आम्ही शिवजयंती साजरी करत असताना अनेक या विभागामध्ये आणि पंचकृषीमध्ये शैक्षणिकमध्ये जे काम करणारे किंवा शैक्षणिकमध्ये विद्यार्थ्यांचा आम्ही सत्कार सोहळा करत असतो. परंतु कुठेतरी या खेडेगावातून, या विभागातून अलिबाग तालुक्याच्या ठिकाणी ज्या परिसरातील मग ते आरोग्य सेवा असेल किंवा कोर्टामधले वकील वकील मित्र असतील किंवा आमचे पत्रकार बंधू असतील, यांना सुद्धा कुठेतरी आम्ही खेडेगावामध्ये या विभागामध्ये शिवनेरी ग्रुपच्या माध्यमाने आम्ही जे काही काम करत असतो आणि त्यासाठी आम्ही आज शिवरत्न पुरस्कार सोहळ्याने आम्ही त्यांचा सन्मान केला.
खेड तालुक्यातील खवटी देऊळवाडी गावामध्ये शिमगा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पालखीचा तिसरा मान दळवी परिवार यांना मिळाला. सदर प्रसंगी मंडणगड खेड दापोलीचे माजी आमदार संजय कदम यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी माजी आमदार संजयराव कदम यांच्या वतीने दळवी परिवाराकडून सत्कार करण्यात आला. सदर नियोजित कार्यक्रम केदारनाथ नाट्य तमाशा मंडळ पारंपरिक नमन व महाप्रसाद देखील ठेवण्यात आला होता. यावेळी केदारनाथ पद्मावती सुकाय कोटीश्री कालय मारका देवाचे नावे पद्मावतीचं चांगभलं हर हर महादेव असे घोषणाबाजीने आजूबाजूचा परिसर दणाणून गेला होता. यावेळी सर्व ग्रामस्थ हा सोहळा पाहण्यासाठी उपस्थित होते. आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.